नाम आणि त्या भगवंताची कथा राजा परीक्षितीने श्रवण केली आणि त्या कथामृतापुढे राजा परीक्षितीने स्वर्गातील अमर करणारं जे अमृत आहे ते नाकारलं. म्हणून श्रवणे तरीला परीक्षिती भूपती आणि साता दिवसा मुक्ती झाली तया. श्रवण कसं करावं? राजा परीक्षितीसारखं करावं. हा उत्तम अधिकारी जो आहे गुरूंचा शिष्य, हा असं श्रवण करतो की गुरुजींनी सांगितलं तत्वमसी म्हणता बरोबर अहम ब्रह्मास्मी, त्याचा बोध होतो. त्याचा काय होतो?
बोध होतो.
बोध. पण तुमचा आमचा बोध व्हायला वेळ लागतो का? कारण आपल्यावर संस्कार अनंत जन्माचे आहेत. आपल्यावर संस्कार कसे आहेत?
अनंत जन्म.
एका जन्माचे नाही. नाथरायांची ओवी आहे.